शिक्षण मंत्री दादा भुसे यांची आई संघटनेच्या शिष्टमंडळाने घेतली भेट. अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांच्या हक्कासाठी जोरदार मागणी. महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे यांची आज आई संघटना आणि बहुजन क्रांती सेनेच्या शिष्टमंडळाने भेट घेतली. यावेळी आई संघटना महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष संगीताताई कडाळे, अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांच्या महाराष्ट्र राज्याच्या नेत्या नागरताई चौरे आणि जळगाव जिल्हा अध्यक्ष सुवर्णाताई पाठक यांच्या नेतृत्वात महिलांच्या विविध मागण्या मांडण्यात आल्या. शिष्टमंडळाचे नेतृत्व करणारे विनोदभाऊ भोसले, महाराष्ट्र राज्य युवा प्रदेशाध्यक्ष बहुजन क्रांती सेना आणि आई संघटना महाराष्ट्र राज्य सचिव यांनी अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी आणि त्यांच्या वेतनवाढीसाठी ठाम भूमिका घेतली. त्यांनी शिक्षण क्षेत्रातील महिलांना अतिरिक्त सवलती, ओळखपत्र, ID card, गणवेश आणि शासनाच्या सर्व योजनांचा लाभ देण्याची मागणी केली. या भेटीमध्ये आई संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी जोर दिला की अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांना त्वरित परमनंट करण्यात यावं. यासोबतच त्यांना आवश्यक असलेल्या सर्व सवलती आणि आरोग्य, शिक्षण, प्रवास यासारख्या शासकीय योजनांचा लाभ मिळावा, अशी मागणी त्यांनी केली. शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी या मागण्यांवर गांभीर्यानं चर्चा केली आणि लवकरच योग्य निर्णय घेण्याचं आश्वासन दिलं.